कल्लोळ येडूर व चंदूर टाकळी सेतूचं काम त्वरित गतीनं पूर्ण करा, HC Balkrishna यांची अधिकाऱ्यांना सूचना. आमदार प्रकाश हुक्केरींसह केली कामाची पाहणी. गेल्या 10 वर्षांपासून चिकोडी तालुक्यातील चंदूरटेक व महाराष्ट्र राज्यातील सैनिक टाकळी तर तालुक्यातील येडूर कल्लोळ फुलमंद गतीने सुरू असलेल्या दोन्ही सेतू निर्मितीचं काम त्वरित गतीनं पूर्ण करून वाहतुकीस सेतू खुले करावेत, अशी सूचना KRDCLचे अध्यक्ष व मागडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार HC Balkrishna यांनी संबंधित खात्याच्या अधिकारी व ठेकेदारांना दिल्या. विधान परिषद सदस्य व राज्य सरकारचे दिल्ली प्रतिनिधी प्रकाश हुक्केरी यांच्यासह बालकृष्ण यांनी चिकोडी तालुक्यातील चंदूर टाकळी तसेच कल्लोळ येडूर येथे सेतू बांधकामाच्या स्थळी भेट देऊन पाहणी केली. चंदूर सैनिक टाकळी तसेच कल्लोळ येडूर दरम्यान सेतू कामाची पाहणी करून हे काम तातडीनं पूर्ण करण्याची त्यांनी अधिकाऱ्यांना व ठेकेदारांना सूचना दिली. यावेळी बोलताना विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांनी आपण खासदार असताना कल्लोळ येडूर सेतूसाठी 27 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. त्यातूनच कल्लोळ येडूर सेतू निर्मितीचं काम अंतिम टप्प्यात आहे. तसेच सेतूच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात बॉक्स कल्व्हर्ट घालून, सिमेंट पाईप घालून अप्रोच रस्ता निर्माण करून पुराचा धोका कमी करण्यासाठी प्रयत्न करण्याची सूचना केली. तसेच चंदूर टाकळी सेतूसाठी 17 कोटी रुपये अनुदान मिळालं. सीमावासियांना याचा फायदा व्हावा या उद्देशानं 2014-15 मध्ये पुलाचं काम सुरू करण्यात आलं. सध्या काम 80% पूर्ण झालं असून लवकरच दोन्ही सेतूंचं काम पूर्ण करून लोकार्पण करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी अनिल पाटील, शरद पाटील, सिद्धू मगदूम, महेश कागवाडे, शिवानंद करोशी, जयपाल बोरगावे, तेजू पाटील, रवी मिरजे आदी मान्यवर उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी चंदूरहून तात्यासाहेब.